तर हॅलो नमस्कार मित्रांनो, मी गौरव इक्के आपली सृष्टीताईच्या नावावरून कविता म्हणजे शायरी त्यांना ऐकूया. तर सृष्टीना ऐका. जशी आईच्या हातापासून नाही तर तिच्या नजरेपासून जशी दूर झाली म्हटलं दृष्टी, तिच्या आईच्या हातापासून नाही तर नजरेपासून म्हटलं ज्या वेळेला झाली होती दूर अशी दृष्टी, परंतु आईच्या स्वप्नांचा हा आढावा तिने घेतला होता की जसं जसं आई त्या हातानं झटकं बघलं होतं ना, तसंच ते चक्क आता एक दिवस स्वतः त्याच्या हाताला तूप लावण्या इतकं मोठं करून दाखवायचं आहे. त्यामुळे आत्ता छोटी आहे परंतु एक दिवस एवढं नाव मोठं करणार आहे की स्वतः मामा पण म्हटला पाहिजे छाती ठोकून, अरे भाची कुणाची आहे आपली, ती म्हणजे हॅशटॅग आपल्या सांगलीकरांची आणि कोल्हापूरकरांची वाघीण, ती म्हणजे सृष्टी.
बारामतीची ती बारामतीची.
तर नमस्कार मित्रांनो, मी गौरव इक्के आज तर झिरो सेकंडमध्ये कविता करणार असा पहिला कवी म्हणून माझे चला हवा मधील भाऊ कदम यांनी स्वतः मला उपाधी दिली आहे. तर एंटरटेनमेंट म्हणजे झिरो सेकंड आणि झिरो सेकंड म्हणजे चारोळी टाईप म्हणजे शायरी टाईप कविता असते. तर ही आपण ऐकवतोय. धन्यवाद.
Thank you.